नमस्कार, मी मानसी. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. ऑस्ट्रेलियाने टीम India चा बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील पाचव्या आणि अंतिम कसोटी सामन्यातील तिसऱ्याच दिवशी धुवा उडवलाय. ऑस्ट्रेलियाने भारतावर 6 विकेट्सने विजय मिळवलाय. टीम India ने ऑस्ट्रेलियाला विजयासाठी 162 धावांचं आव्हान दिलं होतं. ऑस्ट्रेलियाने हे आव्हान 4 विकेट्स गमावून 27 ओव्हरमध्ये पूर्ण केलंय आणि ऑस्ट्रेलियाने या विजयासह ही मालिका 3-1 अशा एकतर्फी फरकाने जिंकली आहे आणि टीम India चा या पराभवासह वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलच्या शर्यतीतूनही पत्ता कट झालाय. श्रीलंका क्रिकेट टीम सध्या न्यूझीलंड दौऱ्यावर आहे. यजमान न्यूझीलंडने T20 मालिकेत 2-1 ने विजय मिळवलाय, तर श्रीलंकेने तिसरा आणि अंतिम सामना जिंकत लाज राखली आहे. त्यानंतर आता उभय संघात 3 सामन्यांची एकदिवसीय मालिका खेळवण्यात येणार आहे. आगामी चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर दोन्ही संघांसाठी ही मालिका फार महत्त्वाची असणार आहे. न्यूझीलंड विरुद्ध श्रीलंका पहिला एकदिवसीय सामना हा आज बेसिन रिझर्व्ह वेलिंग्टन येथे पार पडणार आहे. दक्षिण आफ्रिका विरुद्ध पाकिस्तान यांच्यात पहिला कसोटी सामना हा न्यूलँड्स केपटाऊन येथे होतोय. दक्षिण आफ्रिकेच्या रायन रिकेल्टन याने पहिल्या दिवसानंतर आता दुसऱ्या दिवशीही धमाका केलाय. रायन रिकेल्टन याने पहिल्या दिवशी शतक ठोकलंय आणि रायन यासह नववर्षातील पहिला शतकवीर ठरलाय. त्यानंतर आता रायनने दुसऱ्या दिवशी द्विशतक झळकावलं असून रायनने यासह इतिहास घडवलाय. रायन यासह दक्षिण आफ्रिकेसाठी 2016 नंतर द्विशतक करणारा पहिला फलंदाज ठरलाय. फेडरल बँक पुणे मॅरेथॉन 2025 ही नववर्षातील पहिली मॅरेथॉन आजपासून पुण्यात होणार आहे. फिटनेस आयकॉन आणि फेडरल बँक पुणे मॅरेथॉनचे brand ambassador Milind Soman half marathon मध्ये सहभागी होणार आहेत. त्यांनी समुदायाला या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. मिलिंद सोमण यांची कारकीर्द मॉडेलिंग, अभिनय आणि फिटनेस क्षेत्रात वैविध्यपूर्ण राहिली आहे. त्यांनी आयर्न मॅन ट्रायथलॉन 15 तास 19 मिनिटात पूर्ण करून जगभरात ख्याती मिळवली आहे. आयर्लंड क्रिकेट बोर्डाने भारत दौऱ्यासाठी 15 सदस्यीय संघांची घोषणा केली आहे. आयर्लंडचा महिला संघ 10 जानेवारीपासून 3 सामन्यांची वनडे मालिका खेळणार आहे आणि आयर्लंडचा महिला संघ वनडे मालिकेसाठी भारतात येण्याची ही पहिलीच वेळ आहे. या मालिकेतील सर्व सामने राजकोटमध्ये खेळवले जाणार आहेत. हरारे येथे सुरू असलेल्या झिम्बाब्वे विरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या तिसऱ्या दिवशी अफगाणिस्तानने शानदार पुनरागमन केलंय. रहमत शहाच्या 139 आणि इस्मत आलमच्या नाबाद 64 धावांच्या जोरावर अफगाणिस्तानने तिसऱ्या दिवशी झिम्बाब्वे विरुद्ध मजबूत स्थिती गाठली आहे. मात्र त्याच्या 132 धावांच्या भागीदारीने अफगाणिस्तान संघाने 205 धावांची आघाडी घेतली आहे.
गोंदियाच्या सालेकसा तालुक्यातील भजेपार येथे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते कबड्डीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या भजेपार चषकाचे उद्घाटन पार पडले. भजेपार येथे कबड्डीचा महासंग्राम रंगणार असून या 3 दिवसीय कबड्डी स्पर्धेमध्ये Maharashtra सह मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्यातील देखील खेळाडू सहभागी होणार आहेत. या 3 दिवसीय चषकात महिला पुरुष कबड्डीचे सामने प्रेक्षकांसाठी विशेष ठरणार आहेत. दक्षिण आफ्रिका पाकिस्तान विरुद्ध 2 सामन्यांच्या कसोटी मालिकेतील शेवटचा सामना खेळतीये आणि या सामन्याच्या पहिल्या डावात दक्षिण आफ्रिकेची फलंदाजी उत्कृष्ट होती. दक्षिण आफ्रिकेने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत पहिल्या डावात 615 धावा केल्या आणि फॉलो ऑन वाचवण्यासाठी पाकिस्तान संघाला पहिल्या डावात फॉलो ऑन टाळण्यासाठी 416 धावांची गरज आहे. वेळ झाली या बातमीसह स्पोर्ट्स अपडेट मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.